पुणे जिल्ह्यातील बिबट्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बिबट्यांना पकडण्यासाठी प्रशासनाकडून वेळोवेळी पावलं उचलली जात आहेत. मात्र आता हे बिबटे अधिकच सावध झाले की काय असं वाटायला लागलंय. कारण हे बिबटे सावध झाल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. वन विभागाने बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यांना चकवा देतानाचा हा व्हिडिओ असून सध्या तो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर त्याचं असं झालं की जुन्नर तालुक्यातील वडगाव आनंद परिसरात वन विभागाने बिबट्यांसाठी सापळे लावले आहेत. पिंजऱ्यांमध्ये आमिष म्हणून कोंबड्या ठेवण्यात आल्या होत्या. याच पिंजऱ्याजवळ एक बिबट आणि त्याचे दोन बछडे आले. पिंजऱ्याच्या आत असलेल्या कोंबडीची शिकार करण्यासाठी बिबट्याने पिंजऱ्यात पंजा टाकला आणि त्यानंतर कोंबडी आणि बिबट्यात काही वेळ झटापट झाली आणि यात कोंबडी ठार झाली. आणि हे सर्व होत असताना आपण पिंजऱ्यात अडकणार नाही याची खबरदारी घेताना हा बिबट्या या व्हिडिओत कैद झालाय. आणि झालं ही तसंच सगळं, एकही बिबट्या पिंजऱ्यात अडकला नाही. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुण्यातील बिबटे केवळ आक्रमकच नाही तर हुशार आणि सावधही झालेत अशी चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे बिबटेही आता पिंजऱ्यांना ओळखू लागलेत का, वन विभागाच्या सापळ्यांनाही ते चकवा देतायत का, असा प्रश्न निर्माण झालाय.